नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण फुलके कसे करायचे ते बघणार आहोत. सर्वप्रथम आपण 2 कप गव्हाचं पीठ कणिक घेऊया. त्याच्यात मी 3 चमचे तेल ॲड करणार आहे आणि एक पाव चमचा मीठ. त्याने जरा पोळीला चव छान येते, अगदी ब्लँड लागत नाही. की त्यात तुम्ही तूप मीठ पोळी खाऊ शकता गरम गरम, किंवा तूप साखर पोळी खाऊ शकता. आता हे तेल आणि मीठ घातल्यानंतर सुकी असताना कणिक व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यात साधारण 1 कप पाणी लागणार आहे आपल्याला, पण ते एकदम घालायचं नाही आहे कारण आपल्याला कणकीची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. तो हळूहळू पाणी घालून मिक्स करूया. कणिक आपल्याला अगदी सैल आणि अगदी घट्ट अशी नाही करायची. साधारणपणे लाटी करताना किंवा लाटताना इझी जाईल अशा कन्सिस्टन्सीची आपण कणिक मळूया. तर ही माझी पद्धत आहे, अजून वेगवेगळ्या पद्धती पण असू शकतात, पण this has been working out for me really well and thought of sharing. So हे झाल्यानंतर मी या कणिक मळून झाल्यानंतर एक पाव चमचा तेल त्या कणकीला मी लावणार आहे आणि एकदा रफ मळून घेऊ. त्याने कणिक छान मुरते. आता ती आपण ठेवणार होता, ती एक अर्धा तास तरी बाजूला झाकण घालून ठेवून देणार आहोत. त्याने कणिक छान मुरेल. चला, आता आपली कणिक रेडी आहे. तवा गॅसवर ठेवलेला आहे. आपल्याला ह्याच्यासाठी लागणार आहे एक उलटणं, लाटणं आणि थोडी कणिक. लाटताना चिकटू नये पोळी म्हणून एकदा कणिक मळून घेऊ आणि आता एकसारख्या आकाराच्या आपण लाट्या करून घेऊया. ह्याच्यासाठी तव्याचं जे टेम्परेचर आहे ते माझ्या दृष्टीने आपण सारखं चेंज नाही केलं तर पोळी छान भाजली जाते सगळीकडनं आणि काठ शक्यतो छान भाजले जावेत, त्याच्यासाठी काठ लाटलेही छान जावेत, या सगळ्याची थोडी दखल घ्यायला पाहिजे. पहिल्यांदा कणिक लावून घेऊ सगळ्या लाटीला. आणि अगदी महत्त्वाची टिप म्हणजे या कणकीचं कणिक छान लाटता यावी याच्यासाठी जे लाटणं आहे त्या लाटण्याचा जो सरफेस आहे तो जास्त सरफेस सेम आकाराचा असावा, जास्त लेंथमध्ये, आणि एकसारखं प्रेशर आपण पोळी लाटताना द्यायचं हे लक्षात ठेवावं असं मला सजेस्ट करावं असं वाटेल. आपण काठ छान लाटून घेतलेत, तवा मस्त गरम झालेला आहे, त्यावर आपण आता पोळी घातली.
लगेचच पोळी परतणार आहे मी, कारण तवा खूप गरम होता, त्यामुळे ही जी परतलेली बाजू आहे ती पूर्णपणे भाजून घ्यायची नाही, पण जी आता उलटल्यानंतर जी बाजू तव्याला चिकटली आहे ती मात्र पूर्ण भाजून घ्यायची.
Actually. Kick boxing type होतं ते, पण मोर ऑफ फ्रेंडली दबाडा असणार, I would say.
साधारणपणे एक 40 ते 50 सेकंद एका पोळीला लागतात. Please take time to make it properly. आता आपण बघितलं मागची साईड व्यवस्थित भाजली गेली आहे, तर ती उलटून तीही भाजून घेऊया व्यवस्थित. आता याच्यात दिसतं की काठ नीट भाजले गेलेले नाही आहेत, तर पोळी परत तव्यावर घालून मेक शुअर की सगळे काठसुद्धा भाजले गेलेत आणि पोळी कच्ची नाही आहे. ऑलराईट, दुसरी पोळी घालूया आता, दुसरा फुलका रादर. ह्याच्या एक दोन पद्धती आहेत. आता ही पद्धत मी आपल्या तव्यावरच केली, पण मी याच्यात अजून एक दोन फुलके तुम्हाला डायरेक्ट गॅसवर सुद्धा, हे बघा ही अशी अशी एक साईड झालेली पाहिजे. आता जी मी उलटलेली तव्याला चिकटलेली बाजू आहे ती पूर्ण होऊ देणार आहे, छान भाजायची. खास मराठी शब्द म्हणजे खरपूस भाजायची. एकदम मस्त भाजली गेली आहे. ओके, आता उलटून आपण ती बाजूसुद्धा तशीच भाजून घेऊया. काठ सगळे व्यवस्थित भाजायचे. आता पहिली भाजल्यानंतरची वाफ या दोन्ही पोळ्यांमधली बाहेर काढल्यानंतर गेली की ती पोळी सॉफ्ट राहावी याच्यासाठी मी अगदी थोडंसं हलकं तुपाचं बोट घेऊन ते मी त्याला लावणार आहे. शक्यतो एकाच पोळीवरती ठेवून दुसऱ्या पोळीला लावते, म्हणजे जास्त तूप लावायची गरज नाही. आता अजून एक पोळी आपण घालू त्याच्यावर, तव्यावर. काही जण हे लगेच पोळी डब्यात ठेवून झाकण घालून सुद्धा ठेवतात. आयडिया छान आहे, पण कधी कधी वाफ राहते आणि मग ती वाफ पोळ्यांवर पडते.
Looks better now.
तर तसे बाहेर ठेवले तरी चालतील. Either ways, whatever works best for you. पण ही वाफ जाऊ देण्याची आयडिया पण मला इफेक्टिव्ह वाटते. आता आपण ही अजून एक छान, किती छान फुलका फुललाय बघा. तव्यावर सुद्धा फुलू शकतो, जसा गॅसवर फुलू शकतो. ह्या सगळ्याच्या मागे एक कारण असं आहे की लाटताना घडी पडलेली नाही आहे पोळीला, त्याच्यामुळे त्याची जी एक कन्सिस्टन्सी आहे थिकनेसची ती सेम मेंटेन झाली आहे. पण जर त्याला सुरकुती किंवा घडी पडली तर मग तो फुलका फुलणार नाही अजिबात.
सो हा बघा, हा अजून एक फुलका पण छान फुलला तव्यावर. खूप गरम आहे त्यामुळे मला उलटता नाही आली, आत्ता दाखवता नाही आली, पण पूर्ण छान झाली आहे. आता आपण अजून एक फुलका करूया. आता हा पलीकडची बाजू भाजून झालेली आहे, जी न भाजलेली बाजू आहे ती मी फ्लेमवरती घातली आहे, विस्तवावर ठेवली आहे. आणि अतिशय हळूहळू त्याला हलवायचं, परत फिरवायचं रादर. आणि त्याने तवा मस्त गरम झालेला असला तरी ह्याच्यावरती होणारे एक छान असे आपल्याला रेस्टॉरंट स्टाईल भाजलेले हे पण दिसतात, मार्क्स पण दिसतात. आता ही पोळी पण आपण तशीच परत एकदा भाजू. कधी कधी पोळी फुलते फ्लेमवरती असताना, कधी कधी नाही फुलत. It's okay. The more we try the more it will start getting better. पण कणिक, भिजलेली कणिक, मुरलेली कणिक आणि व्यवस्थित प्रेशर देऊन लाटलेली पोळी, काठ, ह्या काही काही अगदी महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जर तुम्ही रोज पोळी करत असाल तर साधारणपणे आपल्याला एक एक काय वर्क होतं काय नाही होत ह्याची आयडिया येते. पण आपण कधी कधी जर करत असलो पोळी तर त्याची प्रॅक्टिस करून घ्यावी असं मला वाटतं. एक 2-3 पोळ्या रोज केल्या तरी चालेल. And it's a very healthy ingredient to have in your diet. हे बघा, मस्त फुलका फुललेला आहे छान. काही जण त्या फ्लेमवर एक जाळी पण ठेवतात. कधी कधी मला असं वाटतं जाळीला खूप धूर येतो, त्याच्यामुळे हे बघा, हे असे रेस्टॉरंट स्टाईल मार्क्स पण त्याच्यावरती छान आलेत. ओके, पोळ्या सगळ्या रेडी झाल्या. आता आपण ह्या कंटेनरमध्ये ठेवणार आहे, पण त्याच्यात मी एक छोटा पेपर टॉवेल घालणार आहे, कारण ती जी वाफ पोळ्यांची पडेल ती तो पेपर टॉवेल ॲब्झॉर्ब करून घेईल. एक 2-4 मिनटं पोळ्या बाहेर ठेवल्या तरी चालतील. सो प्लीज तुम्ही घरी ट्राय करून बघा कसं वाटतंय, तुमच्या कशा पोळ्या झाल्या ते मला कळवा. मी माझ्या पुढच्या एका रेसिपीमध्ये घडीच्या पोळ्या कशा करायच्या ते पण दाखवणार आहे. ह्या सगळ्या पोळ्या फुलके हे आमच्याकडे, मी जॉईंट फॅमिलीत मोठी झाले तेव्हा मला हे सगळं इतक्या जवळून बघायला मिळालं आहे आणि असं वाटतं की ते सगळ्यांना तसंच अनुभव करता यावं आणि एन्जॉय करता यावं म्हणून हा व्हिडिओ शेअर केला आहे. Please like, share and subscribe with your friends, and I will meet you again in my next recipe. Enjoy. Thank you so much for watching.